Start sir.
आता हे जे मोहीम आहे, हे जे टीनेजर्स असतात, जे पालकांची नजर चुकवून किंवा पालकांना चुकीचा माहिती देऊन मित्राकडे चाललो, कुठे इकडे चाललो आणि विदाऊट लायसन, ट्रिपल सीट, जे काही असं रस्त्यावर येऊन जे काही तरुण मुलं नाही का, समाजालाही त्रासदायक आणि मग अपघात होणं किंवा इतर अशा गोष्टी टाळण्यासाठी म्हणून विशेष मोहीम आमचे माननीय CP साहेब यांच्या सूचनेप्रमाणे राबवण्यात आली आहे. यानंतर पण अशाच कारवाया या टीनेजर्स जे आहेत रात्री अपरात्री फिरणारे त्यांच्यावर कारवाया चालू राहणार आहेत.
आतापर्यंत किती कारवाई झाली सर?
जवळपास आता एक 20-25 वाहनावरती कारवाई झालेली आहे. निश्चित आकडा आम्ही सगळ्या
कशा कशा पद्धतीची कारवाई झाली?
आता जे ट्रिपल सीट जातात, तरुण मुलं असतात, भरधाव वेगात वाहनं चालवतात किंवा दारू पिऊन वाहन चालवणं असेल, त्यानंतर लायसन्स नाही, तर आम्ही अशा पद्धतीनं जे टीनेजर्स आहेत त्यांना थांबवूनही करून त्याच्यावर दंडात्मक कारवाई करणं चालू आहे.
आता ही किती दिवस मोहीम चालू राहणार सर? असं
मोहीम असं चालू राहील, सरपंच अशा मोहीम चालू राहतील. आणि विशेषतः पालकांना मला एक आवाहन करायचं आहे आमच्या पोलीस खात्यातर्फे की त्यांनी आपले मुलं हे रात्री कशासाठी बाहेर जातात, योग्य कारणाशिवाय बाहेर जाऊ नये किंवा त्यांच्या ताब्यात त्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स नसताना वाहन देऊ नये, याची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे.